नमस्कार. Jeevan Mulya या कार्यक्रमात मी ज्ञानेश्वर बर्वे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ज्ञानदेवांचा Haripath, सुंदर सुंदर अभंग आणि ते सर्व सोपं करून, दृष्टांत देऊन, अनुभव करून सांगायला व्यवसायाने डॉक्टर आणि आध्यात्मिक पण डॉक्टर असे डॉक्टर सचिन परब आपल्याबरोबर आहेत. तेव्हा तुमच्यातर्फे आणि माझ्यातर्फे पुन्हा एकदा मी डॉक्टर सचिन परबांचं स्वागत करतो. नमस्कार डॉक्टर.
ओम शांती.
मागच्या एपिसोडमध्ये आपण खूप काय काय पाहिलं आणि सांगितलं, ज्ञानदेवाने सांगितलं हरिसीन भजसी कवण्या गुणे, का रे बाबा करत नाहीस, एवढं सगळं आहे आणि अजून तुला का काय कारण काय तुला हरिसीला न करायचं? आणि ते जर का केलं तर मला वाटतं सगळंच निवांत झाला, प्रसन्न चित्त झालं, दैवत प्रसन्न झालं, सगळंच रिव्हर्स वेने घेतलं तरी होऊ शकतं.
भारतामध्ये जेवढे धर्मग्रंथ आहेत, Spiritual आध्यात्मिक ग्रंथ आहेत, त्यांच्यामध्ये एक पुन्हा पुन्हा तुम्ही जसं विचार ना, का रे बाबा का तू करत नाही आहेस, तर हे डायलॉग आहेत. जसं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण किंवा परमात्मा अर्जुनाला समजवत आहेत, अष्टावक्र गीतेमध्ये अष्टावक्र मुनी राजा जनकाला समजावत आहेत, है ना. एकामध्ये यम आहे तो नचिकेतेला समजावतो आहे. इथे Haripath मध्ये माऊलीच्या समोर सर्वसामान्य लोक आहेत, जे गृहस्थ आहेत, प्रपंचामध्ये राहणारे आहेत, है ना. तर त्यांना माऊली बोलते आहे, त्यांच्याशी संवाद साधते आहे की का रे बाबा तुला का कळत नाही एवढं मी सांगतो,
आणि या संवादामुळेच मला वाटतं Haripath खूप सुंदर झाला.
सुंदर झालेला आहे.
हां.
तर माऊली संवाद साधते आहे एक सर्वसामान्य गृहस्थी प्रपंचामध्ये जो की का रे बाबा तुला अजून का कळत नाही की तू प्रपंचासाठी ह्या शरीरासाठी एवढा वेळ देतो आहेस, एवढं सगळं करतो आणि शेवटी होणार काय? एकाने खूप सुंदर मला सांगितलं, मेसेज आलेला की जेव्हा आपण या दुनियेत येतो है ना, तेव्हा जो आपण कपडा पांघरतो त्याला पण खिसा नसतो, आणि जेव्हा जातो तर गेल्यावर जो कपडा घालतात त्याला पण खिसा नसतो.
अच्छा. <laughs> Very good, very good, very good.
मग पूर्ण आयुष्यभर खिसा भरण्यासाठी का तुम्ही प्रयत्न करतात?
<laughs>
म्हणजे जर तुम्ही येताना खाली, जाताना जर तुमचे खिसे खाली असणार आहेत आणि त्या शरीरासाठी तुम्ही एवढा वेळ देता, ओके, माऊली म्हणते नथिंग रॉंग, द्या, पण थोडा वेळ तू हरीसाठी तरी दे. आणि असं बोलून मला वाटतं माऊली एक रॅशनली तर्काने समजवण्याचा प्रयत्न करते की शेवटी तुझ्याबरोबर जाणार काय.
करेक्ट.
दुनियामध्ये लोक म्हणतात की येताना खाली आलो, जाताना खाली जाणार, पण Brahmakumaris मध्ये ही म्हण थोडी वेगळी आहे.
खाली हात,
इथे आम्ही म्हणतो की आलो तेव्हा पण भरपूर होतो आणि जाताना पण भरपूर होऊन जाणार आहे,
मुट्ठी भर के आए, मुट्ठी भर के जाएंगे.
जाएंगे. आणि का असं म्हणतायत की येताना आम्ही आलो आहे आणि अध्यात्म ज्ञान आवडत आहे, हे प्रूफ आहे की तुम्ही चांगले विचार केलेले आहेत म्हणून तर तुम्ही याच्याकडे आलेला आहात.
Yes yes.
आणि तुम्ही आता ह्या जन्मी जे पुरुषार्थ करताय ते वेस्ट नाही जाणार, कारण तुम्ही पुन्हा काहीतरी भरून घेऊन जाणार आहात. तर ते लक्ष ठेवण्यासाठी माऊली पुन्हा पुन्हा प्रेरणा देते आहे सर्वसामान्य लोकांना की ती प्रपंच रोज तू करतो आहेस, पण हरी का नाही तुझ्या आयुष्यामध्ये? मला असं वाटतं आपल्या आयुष्यात जर हरी नाही आहे तर हरीविना आयुष्य व्यर्थ जाय. आणि तेच माऊली म्हणते की तू कवण्या गुणे का करत नाही आणि काय मिळेल तुला? जर तू हरी जप केलास तर काय होईल की ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. आता हा जो शब्द आहे हा एकदम घर करून बसतो. तुम्ही जर पुन्हा Haripath वाचलात पुन्हा पुन्हा तर एक शब्द जो तुम्हाला असे भरपूर शब्द आहे जे हिट करतात, पण हा जो शब्द आहे तुटेल धरणे प्रपंचाचे, म्हणजे ज्याने तुला बांधून ठेवलेलं आहे. तू रडत असतो दिवसभर, का रडत असतो? जसं एखाद्याला कोणी बांधून ठेवलं आणि रडत असतो, पण तुला सुटायचं पण नाही आहे. तर मला जेव्हा हे मी पहिल्यांदा वाचलं तेव्हा माझ्या डोळ्यासमोर जे चित्र आलं ते म्हणजे तो पिंजरा असतो ना, आणि त्या पिंजऱ्यामध्ये पोपटाला ठेवतात. तर त्या पिंजऱ्याची एवढी सवय झालेली असते पोपटाला की काही दिवसांनी तुम्ही त्या पिंजरा जरी उघडला आणि त्याला बाहेर काढला तर तो पुन्हा आतमध्ये जाणार आणि दरवाजा बंद करून देईल.
Yes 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 yes.
म्हणजे पिंजरा आवडायला लागलेला असतो आणि ही भयानक अवस्था आहे.
तो उडत नाही, तो जाऊन पुन्हा पिंजऱ्यात बसतो जाऊन.
हा, पुन्हा जाऊन एका कैद्याची गोष्ट मी ऐकली की त्याला भरपूर वर्ष सेलमध्ये ठेवलं. सेल म्हणजे एक अंधार कोठडी असते आणि भरपूर दिवस त्यांनी सूर्याची प्रकाश किरणच पाहिली नव्हती. आणि जेव्हा त्याच्या सुट्टीचा वेळ आला त्याला सोडायचं होतं जेलमधून आणि त्याला बाहेर काढलं, तर पहिल्यांदा त्याने भरपूर वर्षानंतर सूर्याचा प्रकाश पाहिला. मग त्यांनी असं केलं की बाप रे, हा केवढा प्रकाश आहे सूर्याचा. आणि मग त्यांनी काय केलं असावं, त्यांनी रिक्वेस्ट केली की मला बाहेर जायचं नाही, मला तुम्हाला पुन्हा त्या कोठडीत, म्हणजे अंधाराची पण सवय झाल्यावर आपल्याला प्रकाश आवडत नाही.
सवय लागते, सवय लागते, प्रकाश आवडत.
आणि ही अवस्था आहे आणि धरणं आहे, म्हणजे त्या प्रपंचाने तुम्हाला असं पकडून ठेवलेलं आहे.
म्हणजे आपण प्रपंचाला पकडलं आणि प्रपंचाने आपल्याला पकडलं, दोघांनी एकमेकाला पकडलं, कुणी कोणाला पकडलं आणि धरलं कोणाला.
पकडलं याचं ज्ञान पण नसतं. पहिली गोष्ट, तुम्ही पकडले गेलेले असाल, ठीक आहे ना. जसं ते विष्ठातले किडे असतात, आता हे शब्द चांगला नाही आहे पण संन्यासी लोकांनी हा शब्द वापरलेला आहे की त्यांना तेच आवडायला लागतं.
उंबरातले किडे मकोडे उंबरी करीती लीला, जग हे बंदीशाळा. काय गदी माडगुळकरांचा, म्हणजे ते आत्ता उपमा आठवली की धरणं काय आहे आणि सोडणं काय आहे हे पण आपल्याला समजायला पाहिजे.
आणि इथेच मला हा शब्द फार प्रभावी वाटतो की जे माऊली मगाशी म्हणाले, उगार आहे निवांत. जसं तुम्ही निवांत राहता तुम्हाला हे सगळं कळतं की मग मी कोणाला तरी पकडलं आणि कोणतरी मला पकडलेलं आहे आणि हे बंधन आहे आणि हेच माझ्या दुःखाचं कारण आहे. ही रिअलायझेशन ॲटोमॅटिकली येतं. तुटेल धरणे प्रपंचाचे, प्रपंचाने जे तुला पकडून जकडून ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळे तू म्हणतो मला वेळ नाही मिळत. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की ती अजून म्हातारी बोलत असे, रोज मला ने, रोज मला ने, आणि जेव्हा त्याला न्यायला येतात तेव्हा ती म्हणते अजून माझी ती म्हस व्यायलेली नाही आहे तर मी कसं येऊ वगैरे वगैरे हे कारणं. तर ही जी कारणं आहे ना, ही कारणंच तुटून पडतात. तुटेल धरणे प्रपंचाचे, म्हणा प्रपंचाने आपल्याला एवढं जखडून ठेवलेलं असतं आणि ते जखडणंच हरिजपाने निघून जातं, बंधन निघून जातं. आणि ही अवस्था येऊ शकते, कारण महाराष्ट्रातले एक संत जे म्हणाले, अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीन तिन्ही लोके.
सुखाचा करेन आनंदे भरीन तिन्ही लोक, एक लोक नाही.
हां हां, पण ती अवस्था येऊ शकते.
येस.
आणि लोकांनी काय समजलं, लोकांकडून चूक काय झाली की लोकांना असं वाटलं की प्रपंचामध्ये राहून परमार्थ करणं कठीण आहे, परमार्थ वेगळा आणि प्रपंच वेगळा. माऊली म्हणते सॉरी, धर्म आणि कर्म याला वेगळं करू नका, ते कंबाईंड आहेत. उलट तुम्ही प्रपंच करताना परमार्थ साधू शकता, that is the easiest way. तर माऊली आपल्याला म्हणते तुटेल धरण प्रपंचाचे, म्हणजे प्रपंच करताना देखील तुम्ही परमार्थ प्राप्त करू शकता. फक्त तुम्ही त्याच्यासाठी टेक्निक माऊली हरिजप करा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आणि माऊली आपल्याला प्रपंच सोडायला सांगत नाहीये.
मला हरिजप करणे जो आहे ना तो खूप महत्त्वाचा वाटला.
हां.
हरिजप करणे जप तप कर्म क्रिया नेम, एकदा संतांनी सांगितलं जप तप कर्म क्रिया नेम धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म. म्हणजे काय जप तप करायची गरज नाही, त्याला प्रेमाने आठवायचं. आणि इथं हरी जप करणे सांगितलं. तो जप आणि या जपात काहीतरी फरक असणार.
हिंदीमध्ये एक शेर आहे आणि त्या शेरमध्ये तो शायर जो असतो, कवी असतो, तो म्हणतो की मैं अल्फाज लिखता था, मैं एहसास लिखता था और लोग अल्फाज पढ़ते थे. म्हणजे लिहिणारा तो भाव लिहितो पण लोक शब्दाला पकडतात. ठीक आहे ना. त्यामुळे आपण शब्दाला न पकडता त्याच्या मागचा लिहिणाऱ्याचा जो भाव आहे त्याला पकडायचा आहे. आणि भाव मला असं वाटतं जप करणं ही सुरुवात आहे. ठीक आहे ना. जप म्हणजे नुसतं हरी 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 बोलून चालत नाही आहे. ठीक आहे ना. तुम्हाला असं म्हणतात असं की आई जेव्हा मुलाला ते अंगाई गीत म्हणते तर अंगाई गीत हा आवाज असतो, पण तो आवाज त्या मुलाला आवाजाच्या पलीकडच्या शांतीच्या दुनियेत घेऊन जातो. ठीक आहे ना. आवाज तुम्हाला आवाजाच्या पलीकडे घेऊन जातो. ठीक आहे.
ही Marathi भाषाच खूप छान आहे.
हां.
आणि जप करणे, मला असं वाटलं की जप करणे, समजा आता मला डॉक्टर सचिनना भेटायचं आहे,
आणि ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की माऊली आपल्याला हे नाही सांगत आहे हरी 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 बोलत राहा. I am sorry.
इच्छा दुर्दम्य पाहिजे.
हां, हरी नुसतं बोलल्याने हरी जप होत नाही आहे. त्यातली पहिली जी ओळ आहे हरी जप करणं ही विधी आहे आणि त्याच्यामुळे प्राप्ती तुम्हाला काय होणार आहे, तुटेल धरण आहे प्रपंचाचे. तर विधीवरचीच करायची आहे, रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे.
Yes yes
एक कार्य आणि कारण भाव आहे की हरी जप केल्याने तुमचं प्रपंचाचं धरण सुटणार आहे. आता हे कसं होतं की दोन शब्द आहे, एक असतं सोडणं आणि एक असतं पकडणं. ठीक आहे ना. आणि ह्याच्यावरूनच आपले वेगवेगळे साधना प्रकार बनलेले आहेत. आणि मला हे फार शब्द फार सुंदर वाटला की काही लोक काही साधना मार्गामध्ये सांगतात काय, घर सोडा, संसार सोडा, संसारात राहूच नका. मग ते सोडण्यावर जास्त जोर असतो त्यांचा. त्यांचा जोर कशावर आहे, सोडण्यावर आहे. हे खाऊ नका, ते खाऊ नका, इथे जाऊ नका, तिथे जाऊ नका, हे करू नका, म्हणजे सोडा, सोडत राहा तुम्ही. आणि हा जो प्रकार आहे हा संन्यास याच्यामध्ये येतो.
करेक्ट.
दुसरा जो मार्ग असतो तो म्हणतो की पकडा तुम्ही,
<laughs>
पकडा म्हणजे धारण करा, धरा, सोडणं ऑटोमॅटिकली होईल.
Correct.
ठीक आहे ना.
ते त्याला सुटणं म्हणतात.
हां, सुटेल, कारण ॲट एनी गिवन टाइम हां सोडावं लागत नाही.
हे धरलं की ते सुटेल. हां, सोडायला लागत नाही, सोडायला नाही लागत. येस.
आणि इथे माऊली आपल्याला दुसरा प्रकार सांगते की ते तोडावं लागत नाही, ते तुटतं आपोआप. ठीक आहे ना.
तुटेल धरणे प्रपंच.
हा, तुटेला धरण आहे प्रपंचाचे. तुम्हाला पहिली तर गोष्ट माहीतच नाही की प्रपंचाने तुम्हाला पकडलं आहे किंवा तुम्ही त्याला प्रपंचाला पकडलं आहे. पकडावं तर लागेलच ह्या दुनियेमध्ये आहे, म्हणजे कुठेतरी पकडायचं आहे आपल्याला, तर पकडायचं आहे तर तुम्ही प्रपंच पकडलाय. मी तुम्हाला सांगतो हरीला पकडा, ठीक आहे ना. हरीला पकडला तर प्रपंच सुटेल ना. माझ्या हातामध्ये एकच वस्तू आहे, तर मी प्रपंच पकडतोय किंवा हरीला पकडतोय,
आणि याला सुटेल आणि तुटेलमध्ये पण मला खूप मजा वाटली की सुटेलमध्ये परत धरायची शक्यता असते आणि तुटेलमध्ये पुन्हा जॉईंट व्हायची शक्यताच नाही, म्हणजे कट ऑफ.
शक्यता नाही. म्हणजे ते प्रपंचाचं, हा प्रपंचाचं धरणं तुटेल याचा अर्थ लोक चुकीचा पण काढू शकतात की तुम्ही घर गृहस्थ सोडून जाल, असा अर्थ नाही आहे तिथे.
येस. नाही नाही नाही, बरोबर बरोबर.
तुमच्यावर जो इफेक्ट येतोय प्रपंचाचा, संसाराचा जो तुमच्यावर निगेटिव्ह इफेक्ट येतोय, त्याच्यामुळे तुमची जी शक्ती चाललेली आहे, तुमची एकाग्रता चाललेली आहे, तुमची मनाची शांती चाललेली आहे, तुमच्यातले दिव्य गुण चाललेले आहेत, हा जो तुमच्यावर इफेक्ट आलेला तो निघून जाईल.
त्या Tension पासनं तुटेल,
हा, म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुमचं कर्तव्य तुम्ही सोडणार आहात, पळायचं नाही आहे.
पळायचं नाही आहे.
परमात्म्याने कर्तव्य सोडायला सांगितलेलं नाही है ना. नियत कर्म कर, परमात्म्याने गीतेमध्ये पण अर्जुनाला जे सांगितलं की तुझं नियत कर्म कर, है ना. स्वधर्म निधनम श्रेष्ठ सांगितलेलं, परधर्म भयावह. तर तुझा जो स्वधर्म आहे, तुझं ते कर्तव्य ते तुला करावंच लागेल. फक्त तू काय कर, हरी जप कर.
बरोबर.
म्हणजे हरी तुझ्या जीवनाचा हिस्सा बनवून दे. प्रत्येक कर्मामध्ये तू त्याला बरोबर ठेव. किंवा काही जण मला म्हणतात की डॉक्टर साहेब आम्ही विसरतो, आमच्या लक्षात नाही राहत हे. तर मी त्यांना म्हणतो तुम्ही कारण तर देऊ शकत नाही. आजकाल तुम्ही बिमारी म्हणा काही म्हणा, मोबाईल प्रत्येकाकडे असतं आणि मोबाईलमध्ये टायमर असतं, ठीक आहे ना. किंवा घड्याळं अशी असतात की दर तासाला जे टांग करून आवाज येत होता, तर जेव्हा जेव्हा तो दर तासाला येईल त्यावेळेला तुम्ही 1 मिनटं का देऊ नका ना, प्रत्येक तासाला 1 मिनिट फक्त तुम्ही परमात्म्याच्या स्मृतीमध्ये राहा. तेवढं करू शकता की नाही? That is very simple. माझा असा अनुभव आहे, कारण आम्ही पण बिझी असतो कॉर्पोरेटमध्ये, भरपूर काही जबाबदाऱ्या असतात आणि एकदा कॉम्प्युटरसमोर बसलं किंवा एखाद्या कार्यामध्ये असलं तर मध्ये थांबावं असं वाटत नाही. मग कंटिन्युअस 2-3 तास त्याच्यामध्ये मग्न असतो आम्ही. तो ब्रेक असतो ना, तो आपण घेत नाही. एक प्रकारे चांगलं पण आहे, एक प्रकारे मला पुन्हा ते माऊलीचं वाक्य वाटतं, हरिविना मन व्यर्थ जाय. एनर्जी तर जात असते ना, you are utilising your energy. मग त्यावेळेला मला असं वाटलं की प्रत्येक तासाला 1 मिनिट तर मी सायलेन्समध्ये जाऊ शकतो की नाही. माझा बॅटरीचा मोबाईल यूज होतो आहे, तो डिस्चार्ज होतो आहे, तर मला मध्ये मध्ये चार्ज केलं पाहिजे ना. तर तासाला 1 मिनटं मी स्वतःला डिटॅच करून स्वतःचं ध्यान इथे 2 डोळ्यांच्या मध्ये घेऊन जाऊन परमात्मा शिव जो निराकार आहे त्याच्या बुद्धीमध्ये मी स्थित राहिलो, आणि मेरा बाबा, मिठा बाबा किंवा परमात्मा, मी तुमच्या बरोबर आहे, तुमचे छत्रछाया माझ्या डोक्यावर आहे, तुमचा आशीर्वाद मला मिळतो आहे आणि तुमची प्रकंपनं संपूर्ण विश्वामध्ये पसरू दे. हा 1 मिनिटाचा मी अभ्यास करतो तरी
आपण करूया अभ्यास.
माझा पुढचा 1 तास चांगला जातो. 1 तासानंतर पुन्हा बॅटरी डिस्चार्ज होते, मी पुन्हा अभ्यास करतो. तर असा आपण एक एक मिनिटाचा अभ्यास करूया.
आणि नंतर
आता पण आपण तो अभ्यास करूया.
येस.
आणि मी हा प्रॅक्टिकली करून बघितलेला आहे, मला ह्याने खूप खूप म्हणजे खूपच फायदा झालेला आहे. 2 गोष्टी मी ऑफिसमध्ये करतो. एक तर AC मध्ये आम्ही बसलेलो असतो, तर AC मध्ये आम्ही पाणी पिणं विसरतो, <laughs> विचार करा.
हो.
त्यामुळे आमच्या इकडे जे कामाला असतात सबऑर्डिनेट्स किंवा पिऊन असतात, त्यांना मी सांगतो माझ्यासमोर 1 लिटरची बाटली ही जर नाही संपली तर तुला ऐकून घ्यावं लागेल. त्याचं काय होतं, साहेब पाणी प्यायचं राहिलं, पाणी प्या. म्हणजे we forget. तर कोणतरी चेकर तुमच्याकडे पाहिजे ना, तर पाणीसाठी. आणि दुसरं meditation साठी. आजकाल तर टेक्नॉलॉजी एवढी चांगली झालेली आहे की तुमच्याकडे जर कॉम्प्युटर असेल तर स्क्रीनवर तुम्ही टाकू शकता. ते स्क्रीनवर रिमाइंडर येतं, ऑटो रिमाइंडर येतात, तर रिमाइंडर टाका, हळूहळू तुमचा स्वभाव होईल तो.
आणि त्याला तुम्ही काय ट्रॅफिक कंट्रोल म्हणता.
ट्रॅफिक कंट्रोल, हा ट्रॅफिक कंट्रोल Brahmakumaris मध्ये अतिशय चांगली कन्सेप्ट आहे आणि मला वाटतं it's really very good. दिवसभरामध्ये 5-6 वेळेला आम्ही आपल्या मनातल्या विचारांचं ट्रॅफिक शांत करतो.
म्हणजे मला वाटतं रिसेट्स असतील.
हां हां हां
रिसेट जसं मध्ये मध्ये करतो आपण तसे ते रिसेट्स आहेत. Okay okay okay.
yes. पण त्याचा फायदा मी असा पाहिलेला आहे की जे आपण थकतो दिवसभरामध्ये, त्याचा अभ्यास केल्यावर आपोआप रिफ्रेश होतो, असं वाटतं की एनर्जी आलेली आहे.
Refresh होतो. कॉम्प्युटरचं उदाहरण दिलं, कॉम्प्युटरमध्ये पण बऱ्याच वेळेला आपण रिफ्रेश करत राहतो, <laughs> स्क्रीन रिफ्रेश करतो, तसंही मन पण रिफ्रेश करायचं आहे आपल्याला.
हां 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 Yes, very good.
नक्की आपण अनुभव घेऊया.
तर आपण सर्वजण या रिफ्रेशमेंटचा अनुभव घेऊया. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हलकं सोडायचं आहे स्वतःला. तुम्ही जर एखादं महत्त्वाचं कार्य करत असाल, जसं machine, geyser, electrical, gas stove, तर थोड्या वेळासाठी ते काम बंद करून या विचारांकडे लक्ष द्या. स्वतःला बिलकुल हलकं सोडायचं आहे. डोक्यापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत संपूर्ण शरीर शांत आणि रिलॅक्स होत चाललेलं आहे.
ध्यान आपोआप दोन डोळ्यांच्या मध्ये जात आहे. पाहायचा एक दिव्य प्रकाश दोन डोळ्यांच्या मध्ये चमकत आहे आणि मी हा दिव्य प्रकाश आहे, शांत आहे. हे शरीर वेगळं आहे आणि मी वेगळा आहे. हे शरीर भारी आहे, मी बिलकुल हलका आहे, लाईट आणि शांत आहे. परमात्मा जो निराकार ज्योतिस्वरूप शांतीचा सागर आहे, त्याच्याकडून शांतीचा दिव्य प्रकाश माझ्याकडे येत आहे, त्याचा आशीर्वाद माझ्याकडे येत आहे, त्याची संपूर्ण शक्ती माझ्यामध्ये समावत चाललेली आहे. माझं मन शांत होत चाललेलं आहे. मी एक शांत स्वरूप आत्मा आहे. शांती माझा स्वधर्म आहे. शांतीचे सागर शिवबाबांची मी संतान आहे. शांतीची शक्ती माझ्याकडून चारी बाजूला संपूर्ण वातावरणामध्ये पसरत आहे. माझ्या चारी बाजूला शांतीचा प्रकाश आहे आणि हा शांतीचा प्रकाश माझ्याद्वारे संपूर्ण विश्वामध्ये पसरत आहे. माझं मन आणि शरीर बिलकुल शांत, एकाग्र, रिफ्रेश झालेलं आहे. मला खूप बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय. ओम शांती शांती शांती.
वा, thank you. अशा वेळेला असं वाटतं की आता बोलूच नाही आहे, म्हणजे शब्द मुके होतात असा हा जो वाक्प्रचार वापरला जातो, या शांतीतून वाचेत यायला सुद्धा कष्ट पडतात. ही अवस्था जी आहे आणि मन, ही जी अवस्था मनाची शरीरावर पण नक्कीच परिणाम करते.
निवांत उगार आहे निवांत हरिजप करणं. हरिजप आपण पाहिला की तोंडाने न करता, हां, this is jap, this is classical jap.
आणि हाच जप आहे माझा.
जप म्हणजे युज्वली लोकांच्या मनात असं जप म्हणजे काहीतरी पुटपुटत राहणं मशीनसारखं, that is not jap.
माळ ओढायची, माळ ओढायची,
जपाचा main purpose आहे की मनाच्या पलीकडच्या अवस्थेमध्ये जायचा.
मन आणि बुद्धी एकत्र घेऊन पुढे जायचे.
हां, आणि परमात्म्याचा जप करणं म्हणजे परमात्म्याच्या गुणांचा अनुभव करणं. जसं आता आपण बोलावंसं वाटत नाही का? कारण ती शांतीचा प्रकाश आपल्यामध्ये आल्यानंतर आपण ऑटोमॅटिकली बोलावंसं वाटत नाही आपल्याला. आणि ह्या अवस्थेमध्ये तुम्ही स्वतः अनुभव करता की कुठेतरी काहीतरी भरताय आतमध्ये आणि शांत झालेलो आहे आणि बरं वाटतंय, you feel good.
हे ड्रिपिंग आहे, ड्रिपिंग, ड्रिप इरिगेशन म्हणतो ना आपण, तसं थोडा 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 थेंब जो आहे तो करून माणूस पॉवरफुल होऊन जातो एकदम.
हां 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 हां. आणि असं जर झालं तर तुटेल धरण प्रपंचाचं हां, आणि अवघाची संसार सुखाचा करीन.
मग सुटायला सुटतंच ते, ॲटोमॅटिक तुटून जातं.
ते ॲटोमॅटिकली सुख, कारण आतमध्ये तुमच्या सुख आलं की ते कर्मामध्ये सुख येणारच आणि आपला प्रपंच सुखाचा होऊ शकतो.
Very good,
म्हणून माऊली म्हणते, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे, आणि प्रपंच सुखाचा होतो.
very good, very good. खूपच सुखाचा प्रपंच करायचा याचा पण मंत्र आणि तंत्र पण सांगितलं आपण, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
तर हे तुटेलं धरणे प्रपंचाचे आज meditation पण डॉक्टर सचिननी करून घेतलं, ते कसं वाटलं ते आम्हाला तुम्ही कळवताच, पण पुन्हा नक्की नक्की कळवा. नवीन जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. आमचं संकेतस्थळ पण आपल्याला माहिती आहे, www.bkmarathi.com. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.
ईश्वर निर्मित या सुंदर जगात जगण्याचे कसब ज्याला गवसले तो खरा भाग्यवान. या जगात त्यापेक्षा आणखीन श्रेष्ठ प्राप्ती नसावी आणि ही प्राप्ती आपणाला व्हावी हेच आमचे ध्येय. अत्याधुनिक जगाच्या उंबरठ्यावर श्रेष्ठ संस्कृतीच्या भक्कम पायाची गरज आहे. विश्वास हा भारतीय संस्कृतीचा पाया आहे. चमत्कार, मंत्रतंत्र अशा मोजमापात ईश्वराला न तोलता त्याची खरी ओळख असणे आवश्यक आहे. जगण्याची कला म्हणजे काय? स्वतःची खरी ओळख काय?
हे जाणून घेण्यासाठी संपर्क करा आमच्या स्थानीय Brahmakumaris विद्यालयाशी किंवा संपर्क करा या नंबरवर 9422859497. आमचा पत्ता आहे Brahmakumaris विद्यालय, भानापेठ वाड, कस्तुरबा रोड, चंद्रपूर 442402. आणि आमचा ईमेल bkmarathi@gmail.com किंवा भेट द्या www.bkmarathi.com या संकेतस्थळावर. Jeevan Mulya व्याख्यान आणि meditation गीतांची DVD MP3 उपलब्ध आहे. आमचे मुख्यालय आहे माउंट आबू, राजस्थान.